श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर येत्या 7 तारखेला गणपती बाप्पांचे आगमन आपल्या सर्वांच्या घरी होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या आगमनाच्या आदल्या दिवशीच हरतालिका हे व्रत आहे. येत्या 6 सप्टेंबर रोजी शुक्रवारी सर्व महिलांना हरतालिका या व्रताचा उपवास हा करायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की हरतालिका या व्रताचा उपवास हा कसा करावा, हे व्रत कोणी करावं, कसं करावं आणि या व्रताला काय खावं आणि काय खाऊ नये आणि त्यासोबतच उपवास हा कधी सोडायचा आहे आणि कोणता पदार्थ खाऊन हा उपवास सोडायचा आहे आणि त्यासोबत ज्या महिलांना मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल किंवा ज्या महिला या प्रेग्नंट असतील, गर्भवती असतील तर त्यांनी हा उपवास कसा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हरतालिका या व्रताची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हरतालिका हे व्रत सर्व महिलांसाठी खूपच खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे व्रत हे सर्व महिलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा विशेष खास महत्त्वाचे आहे आणि हे व्रत माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. हरतालिकेचे व्रत हे कोणीही करू शकतं, म्हणजेच की विवाहित महिला सुद्धा करू शकतात आणि कुमारिका सुद्धा करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांचे पती हयात नाही त्या सुद्धा हे व्रत करू शकतात. हे व्रत विवाहित स्त्रिया या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी, संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी करत असतात. तर कुमारिका मुली या आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. देवी पार्वतीने भगवान शिवशंकरांना प्राप्त करून घेण्यासाठीच हे व्रत केले होते. भगवान शिवशंकर हे आपल्याला वररूपामध्ये मिळावे यासाठी देवी पार्वतीने हे कठोर व्रत केले आणि या व्रतावर प्रसन्न होऊन भगवान शिवशंकरांनी देवी पार्वतीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. तर अशा ह्या अत्यंत कठोर व्रतामुळे भगवान शिवशंकर हे देवी पार्वतीला प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीशी विवाह केला. तेव्हापासून मुली या चांगला वर आपल्याला मिळावा यासाठी आणि विवाहित स्त्रिया या आपल्या पतीच्या कल्याणासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि पतीच्या प्रगतीसाठी हे व्रत करतात. पण हे व्रत करत असताना या व्रताचे काही नियम आहेत आणि त्यांचे पालन करूनच आपल्याला हे व्रत करायचे आहे, तरच आपल्याला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. एकदा का आपण या हरतालिका या व्रताचा उपवास हा धरला तर तो आपल्याला आयुष्यभर सोडता येत नाही. हा उपवास आपल्याला शेवटी आपल्यासोबत घेऊन जायचा असतो. खरं तर हा उपवास निर्जळी केला जातो, पण आजकालच्या या धावपळीच्या काळामध्ये आजच्या पिढीला निर्जळी उपवास करणं हे काही शक्य होत नाही, कारण महिलांना सुद्धा जॉबवर जावे लागतं. त्याचप्रमाणे खूप सारी कामही आपल्या महिलांना असतात आणि पुन्हा काही ना काही तब्येतीच्या तक्रारी सुद्धा या असतात. त्यामुळे निर्जळी उपवास करणं काही आता शक्य होत नाही. भरपूर कामं असल्यामुळे निर्जळी उपवास करणं आता शक्य होत नाही. पूर्वीच्या काळी असं नव्हतं. पूर्वीच्या काळी देवी पार्वतीने जंगलामध्ये बसून झाडांची पानं खाऊन हे व्रत केलं, पण आता या सध्याच्या काळामध्ये आपल्याला तसं काहीच शक्य नाही आणि म्हणूनच उपवास करताना आपल्या श्रद्धेला महत्त्व आहे. त्यामुळे हा उपवास आपण करू तर तो आपल्याला पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. आपण जर एखादी गोष्ट ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर त्याचे फळ हे आपल्याला मिळतेच आणि आपण केलेली ती गोष्ट देवापर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे हा उपवास तुम्ही निर्जळी न करता दूध, फळे खाऊन सुद्धा करू शकतात. हरतालिका या व्रताचा उपवास आपल्याला पूर्ण दिवसभर आणि रात्रभर सुद्धा करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या व्रताचा उपवास हा सोडला जातो. अनेक जण उपवास करताना फक्त दूध आणि फलाहार करूनच हा उपवास करतात, पण बऱ्याच महिलांना असं सुद्धा जमत नाही. तब्येतीच्या कारणांमुळे किंवा इतर काही कारणांमुळे नुसतं दूध आणि फलाहार करून हा उपवास त्यांच्याकडनं करणं काही त्यांना शक्य होत नाही. त्यामुळे आपापल्या श्रद्धेनुसार हा उपवास आपल्याला करायचा आहे. बरेच जण महादेवाच्या उपवासाला तिखट मीठ हे खात नाहीत, मग त्यांनी अशा वेळेस साबुदाण्याची गोड खीर, रताळ्याचे गोड काप किंवा रताळ्याचा शिरा किंवा रताळ्याची खीर असे गोड पदार्थ बनवून तेच खायचे आहेत. शक्य असेल तर फळे आणि फक्त गोड पदार्थांचे सेवन करूनच तुम्ही हा उपवास करू शकतात आणि हे गोड पदार्थ सुद्धा उपवासाचेच असावेत. मात्र या उपवासाला भगरही खाल्ली जात नाही, कारण भगर ही महादेवांच्या उपवासामध्ये वर्ज्य आहे. महादेवांचा कुठलाही उपवास असो, मग तो महाशिवरात्र असो, श्रावण सोमवार असो किंवा हरतालिका असो, या सर्व उपवासांमध्ये भगर ही खाल्ली जात नाही. त्यामुळे या उपवासाला तुम्ही चुकूनही भगर ही खाऊ नका. पण याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स, फळे, खजूर यांचे सेवन हे करू शकतात. हे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात आणि त्याचप्रमाणे राजगिरा सुद्धा तुम्ही या उपवासाला खाऊ शकतात. यामध्ये तुम्ही राजगिऱ्याचा शिरा बनवून सुद्धा खाऊ शकतात आणि राजगिऱ्याचा लाडू सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर असा करायचा असतो, त्यामुळे बऱ्याच जणांना असं सुद्धा शक्य होत नाही. रात्रभर आणि दिवसभरचा उपवास हा अनेकांना सहन होत नाही आणि काहीतरी पोटभरीचे हे खायचं असतं. मग अशा वेळेस त्यांनी साबुदाणा खिचडी बनवून खाल्ली तरी सुद्धा चालेल. बऱ्याच जणांकडे आपापल्या कुळधर्मानुसार, कुलाचारानुसार आणि परंपरेनुसार हरतालिका या व्रताचा उपवास हा केला जातो. बऱ्याच जणांकडे निर्जळी राहून हा उपवास केला जातो, तर बऱ्याच जणांकडे नुसता फलाहार करून हा उपवास केला जातो, तर बऱ्याच जणांकडे गोड पदार्थ, उपवासाचे गोड पदार्थ खाऊन हा उपवास केला जातो, तर बऱ्याच जणांकडे साबुदाण्याची खिचडी बनवून त्यावर सुद्धा हा उपवास केला जातो. तर आपल्या प्रकृतीला झेपेल आणि आपल्या कुळाचारानुसार, कुलधर्मानुसार आणि परंपरेनुसार आपण हा उपवास करायचा आहे. अगदीच फलाहारावर तुम्हाला हा उपवास जर झेपत नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जर साबुदाणा खिचडी ही बनवून खाल्ली जात असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ती बनवून सुद्धा खाऊ शकतात. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपण उपवास करण्यामागचा आपला भाव आणि श्रद्धा ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर या दिवशी आपल्याला अगदी मनोभावे भगवान शिवशंकरांची, महादेवांची पूजा करायची आहे, आराधना करायची आहे. हरतालिका या व्रताची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही तुम्हाला उपवासाचे जे काही पदार्थ हे खायचे आहेत तर ते तुम्ही खाऊ शकतात. या व्रताचा उपवास करण्याची पद्धत ही त्या त्या भागानुसार वेगवेगळी असते. तर तुमच्या भागामध्ये ज्याप्रमाणे या व्रताचा उपवास हा केला जात असेल त्याप्रमाणे तुम्ही तो करायचा आहे. फक्त या व्रताचा उपवास करत असताना तुम्हाला जे काही खायचं आहे ते तुम्ही हरतालिका या व्रताची पूजा केल्यानंतरच खायचं आहे. आणि या व्रताची पूजा सुद्धा आपल्याला सकाळी किंवा जर पहाटेच करणं तुम्हाला शक्य होत असेल तर ती तशीच करायची आहे. खूप उशिरा ही पूजा आपल्याला करायची नाहीये. हरतालिका या व्रताच्या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थांचं सेवन हे चुकूनही करायचं नाहीये. सात्विक पदार्थांचं सेवनच आपल्याला करायचं आहे. या व्रताचा उपवास करायच्या एक दिवस आधीपासूनच आपल्याला तामसिक पदार्थांचं सेवन हे टाळायचं आहे. हे व्रत करत असताना आपले घर हे संपूर्ण स्वच्छ हे आपल्याला ठेवायचं आहे. आपल्या संपूर्ण घराची सफाई ही आपल्याला करायची आहे, कारण हरतालिका हे व्रत दरवर्षी विधीपूर्वक करण्याचा नियम आहे. हरतालिकेचं व्रत हे फार उशिरा करू नये. या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करून या व्रताला आपल्याला सुरुवात करायची आहे. हे व्रत निर्जलीकरणाला खूप महत्त्व आहे, पण तुमच्या शरीराला सहन होत नसल्यास आणि त्याचप्रमाणे आजारी स्त्रिया असल्यास तसंच गर्भवती स्त्रिया या जर असतील तर या सर्वांनी आपापल्या गरजेप्रमाणे हे व्रत करायचं आहे. ज्या महिलांचं लहान बाळ आहे किंवा ज्या महिला गर्भवती आहेत तर त्या अशा सर्व स्त्रियांनी महिलांनी खाऊन पिऊन हा उपवास केला तरी सुद्धा चालेल. या सर्व महिलांसाठी या व्रताचा कुठलाही कडक नियम हा नाहीये. तर गर्भवती महिलांनी आणि ज्यांचं लहान बाळ आहे अशा महिलांनी खाऊन पिऊन उपवास केला तरी सुद्धा चालेल. शेवटी भावच हा महत्त्वाचा आहे. तर हरतालिका या व्रताच्या दिवशी ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी काय करायचं आहे, तर अशा वेळेस त्यांनी पूजाही करायची नाहीये, पण उपवास हा करायचा आहे. आणि या व्रताची कहाणी ही जरूर ऐकायची आहे. मासिक धर्म असल्यामुळे अशा महिलांना पूजेची मांडणीही करता येणार नाही आणि पूजा सुद्धा करता येणार नाही. त्यामुळे मासिक धर्म असलेल्या महिलांनी फक्त उपवास करायचा आहे आणि हरतालिका या व्रताची कहाणी ही ऐकायची आहे. तर तुम्ही ही कहाणी यूट्यूबवर सर्च करून ती मोबाईलवर लावून ऐकू शकतात. आणि ज्या महिलांना हरतालिका या व्रताच्या वेळेस जर सुतक असेल तर अशा वेळेस त्यांना सुद्धा या पूजेची मांडणी करता येणार नाही, पण उपवास हा करता येऊ शकतो, तर त्यांनी उपवास हा करायचा आहे. आणि हरतालिका या व्रताची कथा ही जरूर ऐकायची आहे. ही कथा जर तुम्ही यूट्यूबवर सर्च करून ऐकत असाल तरी सुद्धा चालेल आणि जर इतर कोणाकडनं वाचन करून तुम्ही ही कथा जर ऐकू शकत असाल तर तशी सुद्धा चालेल. जर तुम्हाला पूजा करायला शक्य नसेल तर तुम्ही हरतालिका या व्रताची नुसती कथा जरी ऐकली तरी सुद्धा या व्रताचं संपूर्ण फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. या दिवशी उपवास करणाऱ्या, व्रत करणाऱ्या महिलांनी कोणाचीही थट्टा मस्करीही करायची नाहीये, कोणाचाही अपमान हा करायचा नाहीये, तसंच कोणाबद्दलही राग राग किंवा द्वेष हा करायचा नाहीये. या व्रतादरम्यान स्त्रियांनी राग, क्रोध आणि द्वेषापासून दूर राहावं असं सांगण्यात आलेलं आहे. आणि तसंच या दिवशी कोणालाही अपशब्द हा आपल्याला बोलायचा नाहीये, कोणाचं मन दुखावेल असं आपल्याला वागायचं नाहीये. तर हरतालिकेची पूजा करत असताना सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन हे करायचं आहे, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि गणपती बाप्पांचे प्रथम पूजन केल्याने आपल्या पूजेमध्ये कोणतेच अडथळे येत नाही, आपली संपूर्ण पूजा ही निर्विघ्नपणे पार पडते. तसंच या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालून ही पूजा करायची नाही आणि दिवसभर सुद्धा या व्रतादरम्यान आपल्याला काळे कपडे हे चुकूनही घालायचे नाहीयेत. ही पूजा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे.
तर या उलट तुम्ही जर या दिवशी पांढरे कपडे हे जर घातले, परिधान केले तर ते अतिशय उत्तमच ठरेल, कारण पांढरा रंग हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. पण जर तुम्हाला पांढऱ्या रंगाचे कपडे घालणे शक्य होत नसेल तर तुम्ही लाल, हिरवा, पिवळा, नारंगी याप्रमाणे इतर दुसऱ्या रंगाचे कपडे घालू शकतात. फक्त काळ्या रंगाचे कपडे हे चुकूनही परिधान करू नका. आणि हा उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे तर हा उपवास आपल्याला हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे आणि त्यानंतर या व्रताची उत्तरपूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी दूध कानवल्याचा नैवेद्य हा दाखवला जातो तर काही ठिकाणी दूध साखरेचा किंवा दूध दही भाताचा हा नैवेद्य दाखवला जातो. जर तुम्ही दूध कानवल्याचा नैवेद्य हा दाखवला असेल तर काही वेळाने हाच नैवेद्य तुम्हाला प्रसाद रूपी खाऊन त्यानंतर तुमचा उपवास हा सोडायचा आहे. तर काही जणांकडे गणेश चतुर्थी असल्याकारणाने या दिवशी गणेश स्थापना झाल्याशिवाय सुद्धा उपवास हा सोडला जात नाही. तर तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा हा उपवास गणेश स्थापना झाल्यानंतर सोडू शकता. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही तसं करू शकता. तर गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही नैवेद्य म्हणून जे काही पदार्थ हे बनवलेले असतील तर त्यामध्ये वरण भात, मोदक जे काही पदार्थ तुम्ही बनवलेले असतील तर त्या पदार्थांचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवून झाल्यानंतर तो प्रसाद रूपी ग्रहण करून त्यावर सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. फक्त तामसिक पदार्थांचं सेवन हे आपल्याला उपवास सोडताना करायचं नाहीये, तर सात्विक पदार्थांचं सेवन करूनच हा उपवास सोडायचा आहे. मग यामध्ये वरण भात, मोदक असे पदार्थ असले तरी सुद्धा चालतील, पण उपवास सोडताना आपल्याला शिळे पदार्थ, शिळे अन्न, आंबट पदार्थ किंवा तामसिक पदार्थ हे आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत. या पदार्थांवर चुकूनही आपल्याला उपवास हा सोडायचा नाहीये. जर असं केलं तर तुमचं व्रत हे अपूर्ण राहू शकतं, त्यामुळे ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. त्यामुळे सात्विक पदार्थांचा आस्वाद घेऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे किंवा तुम्ही इथे एखादा गोड पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास सोडू शकता. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका या व्रताची संपूर्ण माहितीही दिली आहे की हा हरतालिका या व्रताचा उपवास हा कोणी करावा, कसा करावा आणि उपवास करताना आपल्याला कोणत्या चुका या टाळायच्या आहेत आणि तसंच उपवास आपल्याला कधी आणि कसा सोडायचा आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रताचे नियम जे काही आहेत ते पाळूनच हा हरतालिकेचा उपवास हा करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.